मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून PM Vishwakarma ही योजना लॉन्च करण्यात आली होती आणि या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे कारागीर लोकांना व्यवसायाच्या किट खरेदीसाठी 15,000 रुपये देणे, तसेच त्यांना प्रशिक्षण देऊन प्रशिक्षणासाठी 10,000 रुपये देणे. तसेच मित्रांनो, हे 25,000 पूर्णपणे मोफत मिळणार होते आणि ऑनलाईन प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर व्यवसाय वाढीसाठी 1 लाख रुपये शासनाच्या माध्यमातून लोन देण्यात येत होते. तर मित्रांनो, या योजनेसाठी बऱ्याच मित्रांनी आपल्या ॲप्लिकेशन केलेले आहेत. तर त्या ॲप्लिकेशनचं स्टेटस कसं चेक करायचं याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला तिथे सर्च करायचं आहे PM Vishwakarma. PM Vishwakarma search केल्याच्या नंतर पहिलीच वेबसाईट येईल, त्या वेबसाईटला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला उजव्या कोपऱ्यामध्ये लॉग इन ऑप्शन दिसेल. लॉग इन ऑप्शनमध्ये ॲप्लिकंट बेनिफिशरी लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही PM Vishwakarma योजनेचं रजिस्ट्रेशन करते वेळेस जो मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर खालच्या बॉक्समध्ये तुम्हाला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल. तो आलेला OTP येथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्याच्या नंतर कंटिन्यू या पर्यायावर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये रिव्ह्यू पेंडिंग बाय ग्रामपंचायत जर दाखवत असेल तर तुमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून तुमचं ॲप्लिकेशन व्हेरीफाय केलं गेलं नाही आणि जर तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये रिव्ह्यू पेंडिंग बाय DM दाखवत असेल तर तुमचं ॲप्लिकेशन ग्रामपंचायतच्या माध्यमातून व्हेरीफाय झालेलं आहे आणि डिस्ट्रिक्ट मॅनेजरकडे तुमचं ॲप्लिकेशन व्हेरीफायसाठी गेलेलं आहे आणि डिस्ट्रिक्ट मॅनेजरच्या माध्यमातून व्हेरीफाय झाल्याच्या नंतर BFOकडे ॲप्लिकेशन ट्रान्सफर होईल आणि त्यांच्याकडून व्हेरीफाय झाल्याच्या नंतर तुम्हाला या योजनेचा पूर्णपणे लाभ घेता येईल. तर मित्रांनो, या योजनेचं तुम्हाला 15,000 रुपयाचं ई वाउचर मिळणार आहे आणि हे ई वाउचर कसं रिडीम करायचं याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.